कधी कधी नवऱ्याचा इतका राग येतो ना, असं वाटतं एका बुक्कीत त्याचे दात पाडावेत. परत हाही विचार येतो की त्याच्या एका बुक्कीत मी कुठं असेल का, असेल का नसेल. त्याच्यामुळे असं वाटतं जाऊ दे बाई, हाय ते बरं आहे आपलं.
ऑनलाईन असून रिप्लाय नाही देत. जिओ सारखे भाव वाढले वाटतं तुझे बाबू.
जी माझ्या भावाला नाही म्हटली तिचं वाटुळ होऊ दे. ओम भट स्वाहा.
बहुतेक बायकांना नवऱ्याच्या मैत्रिणी अजिबात आवडत नाहीत, पण नवऱ्याला मात्र बायकोच्या सगळ्या मैत्रिणी आवडतात.
बाकीच्यांना मित्राच्या रूपात हिरे भेटले आणि आम्हाला मित्राच्या रूपात एकूण एक नमुनेच भेटले.
नवरा बायकोच्या नात्यामधले कडू सत्य, जी बायको नवऱ्याला छळत नाही तिला संसारातलं काही कळत नाही.
आहो, मला केस सरळ करायला पार्लर मध्ये जायचंय, पैसे द्या ना.
कर की घरीच सरळ.
घरी सरळ होत नाही तो.
अख्खं खानदान सरळ केलं सण केस सरळ होण्यात होय तुझे.
तोंडाला काय झालं तुझ्या?
काय नाही.
काहीतरी लावायचं ना मग.
मला कोणाला दाखवायचं तोंडाला लावून?
हम्म, ते पण आहे बघ.
एकाला दाखवून पश्चाताप झालाय.
काही लोकांची सुंदर बायको असून पण दुसऱ्यांच्या बायकांकडे बघत असतात ना, समजून जायचं आयफोन असून पण ओप्पो आणि विवो मध्ये जीव अडकलेला आहे. हसताय काय? दारिद्र्याची लक्षणं असतात ती. तुम्ही पण तसलेच खरंच.
पोरी तीनशे रुपयाचं सँडल आणून अख्ख्या घरात सांगतात आणि पोरं हजार दोन हजारची दारू पितात आणि घरात येऊन गपचूप झोपतात. संस्कार हो, दुसरं काय नाही.
पैसे ठेवायचेच असतील तर बँक ऑफ बायकोकडे ठेवा, परत भेटण्याचे चान्सेस कमी असतील, पण अडचणीच्या काळात नक्कीच लोन पास होईल.
काळ्या, मकर संक्रांती आलीये, तिळगुळ घे, गोड गोड बोल. माझं तीळ सांडू नको आणि माझ्यासोबत बिलकुल पण भांडू नको, समजलं का?
पोरांचं एक असते बर का, पोरं किती जरी नीच असले ना तरी पण त्यांनी त्याच्या मित्राच्या बहिणीला स्वतःच्या बहिणीसारखंच मानतात बर का.
तुझको मैं रख लूं.
एखादा माणूस किती चॅप्टर असू द्या, किती हुशार असू द्या, एखाद्या बाईनं त्याच्याकडून पाहून हसली रे हसली, समजा त्यानं एक एकर जमीन इकली रे इकली.
यार देखो, बहुत हो गया है, मैं ना इस रोज रोज की लड़ाई से बहुत परेशान हो गई हूँ।
प्यार तुझसे करता हूँ तो झगड़ा करने तेरी अम्मा के पास जाऊंगा क्या? तुझसे ही करूंगा ना झगड़ा.
एक वेळेस मरण आलं तरी चालेल, पण मम्मी रागात असल्यावर हसू येऊ नये, नाहीतर पुढे काय होईल हे यमराज सुद्धा सांगू शकत नाहीत.
त्याला रोज गोड गोड बोलणारी पाहिजे होती, पण त्याला रोज किरकिर करणारी मी भेटलीये.
लग्न केल्यावर एक हक्काचा माणूस मिळतो भांडायला.
मॅडम, पुष्पा टू बघितला का?
हो.
काय आवडलं?
तो सारखं बायको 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 करतो ना, तेच लय आवडलं.
जिकडे बायको सुंदर तिकडे नवरा टकला, जिकडे नवरा सुंदर तिकडे बायको जाडी, आणि जिकडे दोघं परफेक्ट तिकडे भांडणच भांडणं. खाऊ नका, तुमच्याच घरात प्रॉब्लेम नाही, सगळीकडे प्रॉब्लेम. खरंच.
त्या जुदाई पिक्चर मधल्या श्रीदेवी सारखं मी पण माझ्या नवऱ्याला दोन करोड मध्ये का म्हणालो, पण ह्याला घेतय कोण? वक्त्या तोंडाचं वीस रुपये मध्ये पण तुला कोण घेणार नाही. घेतलं तर बी आणून सोडेल वापस.
कडाय घरी इकडे कुठं चालली आहेस का? लगेच इकून येतीस का काय म्हणाव आता तर.
आला वारा गेला वारा, पळून गेली भाभी, पळून गेली भाभी, ओय अभि, कुठे गेली भाभी, कुठे गेली भाभी?
मोठ्या घरातले पोरं घरातून पैसे घेतात आणि पोरीवर उधळतात, आणि आपल्या इकडचे भिकारी पोरींकडूनच घेतात आणि स्वतःवर उधळतात. हॅशटॅग अजून थोडे आहेत का दे ना.
तिळगुळ खाऊन जर खरंच गोड बोलले असते तर माझ्या नवऱ्याला मी वर्षभर तिळगुळाचे लाडू खाऊ घातले असते. पण जाऊ दे बाई, संक्रांती आली, साडी घ्यायची, मलाच गोड बोलावं लागल. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
आतापर्यंत ठरलेलं सत्य आहे बरं का, ज्या बायका दिसायला खूप सुंदर असतात ना त्यांचे नवरे नेहमी टकलेच असतात बरं का. माझ्या मित्राला किती बी ब्रँडेड कपडे घाला पण ती भिकारच दिसते.
नवरा घरात नसला तर जीवाला नुसती हुरहुर, आणि एकदा का घरात आला तर किरकिरी, भांडणं, नुसतं जाळण.
सकाळी उठल्या उठल्या बायकोचा चेहरा बघत जावा, दिवस चांगला जात आहे. मग ती बायको कुणाची का असणार.
पुढचं माझं मी बघीन गे, तुझं ना माझं लगीन गे.
मित्रा, अरे एवढा पण सुंदर पुरीवर प्रेम नको करू जिच्यावर अख्खी गल्ली फिदा असेल.
दिलात झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतय ग दिलात.
पोरांचं असं झालंय, बायको काळी केली तर लोक नावं ठेवतात आणि बायको गोरी केली तर मित्रच लाईन मारतात.
मग येईना मला कुणाच ऐकू, मला पाहिजे फक्त बायको.
मै झुकेगा नाही साला म्हणणारा पुष्पा सुद्धा ना बायको समोर झुकतय. मग ह्याच्यावरून समजून जावा की नवरे जर फायर असतील ना तर बायको वाईल्ड फायर आहे.
काही लोकांची सुंदर बायको असून पण दुसऱ्यांच्या बायकांकडे बघत असतात ना, समजून जायचं आयफोन असून पण ओप्पो आणि विवो मध्ये जीव अडकलेला आहे. हसताय काय? दारिद्र्याची लक्षणं असतात ती. तुम्ही पण तसलेच खरंच.
बायको समोर जाऊन दुसऱ्या स्त्रियांचा विषय काढणं म्हणजे ना पेट्रोल पंपावर जाऊन सिगरेट म्हणण्यासारखं आहे. बरोबर आहे का नाही? पोरींची ओळख झाल्यानंतर त्यांना लगेच चार दिवसांना जाऊन प्रपोज मारणं म्हणजे ना लई केली घाई आणि डायरेक्ट ब्लॅकलिस्ट मध्ये जाईल.
आज के डेट में सबसे सक्सेसफुल आदमी वही है जिसके पास घर वाली, बाहर वाली और इंस्टाग्राम वाली तीनों हैं।
इतिहास साक्षीदार आहे, कुठलंही व्यसन नसलेल्या मुलाला भांडकुदळीच बायको भेटते आणि ज्या माणसाला सगळी व्यसन आहेत त्याची बायको खूप संस्कारी आणि समजूतदार असते. खरंय की नाही?
पावडर खाऊन बनवलेली बॉडी, जमीन विकून मिळालेला पैसा आणि इंस्टाग्रामवर पटवलेली पोरगी कधीच टिकत नाही.
आपल्या ग्रुपमध्ये असा एक तरी मित्र असतो ज्याला दारूचा नाही तर बाईचा नाद असतो. आ आ शेअर करा मग त्याला.
ही कलयुग आहे शेठ, इथं एक रुसला की धर दुसरा, असली पद्धत चालू आहे.
अगं तू माझी मंजुळी, तुला बी आलाय डोळा न घालती का गोळी.
चार चार पुरी पटवून तुम्हाला असं वाटतंय का तुमची होणारी बायको सिंगल येईल?